नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला घरात लक्ष्मी चिरकाल टिकून राहण्यासाठी काही छोटे छोटे उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही नियमितपणे नक्की केले तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच चांगलाच येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला आपल्या हातावरून, हाताच्या रचनेवरून तुमचे भविष्यही सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरात लक्ष्मी चिरकाल टिकून राहण्यासाठी जर आपण दररोज श्री व्यंकटेश स्तोत्र मोठमोठ्याने वाचले तर त्याचा नक्कीच आपल्याला घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी फायदाच होतो. त्याचबरोबर श्री सुक्ताचे दररोज 16 वेळेस पठण नक्की करावे. तसेच श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ रोज नित्यनेमाने करावे. त्याचबरोबर कपाट किंवा तिजोरीवर जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये किंवा साठू देऊ नये. गहू कोणत्याही शनिवारीच दळून घ्यावे. शक्य असेल तर त्यात अंदाजे 10वा भाग छोटे काळे चणे अवश्य मिसळावे. सकाळी नाश्ता करण्यापूर्वीच संपूर्ण घर झाडून घ्यावे. संध्याकाळी एक तरी तेलाचा किंवा तुपाचा दिवा नक्की लावावा. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. सकाळी उठल्याबरोबर मुंग्यांना पीठ, साखर इत्यादी खाण्यासाठी ठेवावे. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे नक्की खाऊ घालावेत. श्री लक्ष्मीच्या मंदिरात शुक्रवारी सुगंधित धूप आणि गुलाबाची अगरबत्ती दान करावी. व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशाचा पाऊच, पिशवी, बॅग यांचा रंग शक्यतो हिरवा असावा. घरातील खांब अथवा बीमखाली पैशाचे कपाट कधीही ठेवू नये. पैशासोबत कोर्ट कचेरीचे कागदही ठेवू नये. घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. वातावरण पवित्र व उत्साहवर्धक ठेवावे. मळके किंवा फाटके कपडे घरात घालून कधीही वावरू नये. स्वामी भक्तांनो, तुम्ही ठराविक ह्या गोष्टी जरी पाळल्या तर नक्कीच तुमच्या घरात धनलक्ष्मीची चाहूल तुम्हाला नक्कीच लागेल. आता आपण हाताच्या रचनेवरून भविष्य बघूया. जर तुमच्या हाताची सर्व बोटे एकमेकांस फट न राखता चिकटली तर नक्कीच तुमच्याकडे धनसंचय होतो. तुमचे हात जर लांब व नाजूक असतील तर हा तुमच्या कलावंतांचा हात आहे. जी माणसे ओलसर हाताची असतात ती माणसे अतिशय भावनाप्रधान असतात.
ज्या माणसांची हात ही थंडगार असतात अशी माणसे दिलदार असतात. जी माणसे डावखुरी असतात ती फार नशीबवान असतात. दोन्ही हात सारख्याच कुशलतेने वापरणारी माणसे अविश्वासू व कावेबाज असतात. पुरुषाचा उजवा हात खाजवला तर धनलाभ होतो. पुरुषाचा डावा हात खाजवला तर धननाश होतो. डाव्या हाताने शेकहँड करणे हे नेहमी अशुभ असते. टेबलावरून किंवा मध्ये बसलेल्या तिसऱ्या माणसाच्या डोक्यावर शेकहँड करणे हे नेहमी अशुभ असते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. श्री स्वामी समर्थ.